माझ्याच पत्नीला मारझोड करून मग मी मिरवणारा kabir singh kabir singh दाखवायला मला नाही आवडणार कधी.
वाह!
आणि हे मी थेट बोलतोय, मी काय त्या मेकर समोरही बोलीन, मला कुठे त्यांच्याकडे जाऊन काम करायचं तेव्हा.
हं. <chuckles>
तर, तर हे मी का करतोय, कारण मला कुठेतरी जर मला देवाने दिलंय ना काहीतरी एक्स्ट्रा ज्याचा मी समाजासाठी वापर करू शकतो, तर तसं मी करायचा प्रयत्न केलाय ऐतिहासिक सिनेमांमध्ये.
हं. हं. प्रत्येक दिग्दर्श दिग्दर्शकाची एक अशी खासियत आहे आपल्याला, म्हणजे आता समजा संजय जाधव सर म्हटले तर त्यांच्या त्यांची एक पठडी <chuckles> पठडी एक आपल्याला कळते, रायटिंग कळतं, त्यांचं एक खास डिरेक्शन किंवा त्यांना कोणत्या पद्धतीचे सिनेमा आवडतात ते कळतं.
उत्तम लाइटिंग आणि उत्तम हे.
तसं तुमचं नाव समोर आलं की आम्हाला माहिती असतं की digpal lanjekar sir म्हणजे सुंदर पद्धतीचा ऐतिहासिक सिनेमा. ऐतिहासिक सिनेमाचे दिग्दर्शक लेखक म्हणून तुमची जशी ओळख आहे तसं तुम्हाला काय वाटतं, ऐतिहासिक किंवा आता संतांवरती सगळे सिनेमे येणार आहेत, ही इमेज ब्रेक करून तुम्हाला जर का अजून वेगळ्या पद्धतीचे सिनेमे बनवायची एक संधी तुम्हालाच असं वाटलं की आपण काही कर, तर तुम्हाला कशा पद्धतीचं अजून काम करायला आवडेल?
मला नाही वाटत असं काही करायला लागेल. आम्ही आज येताना सकाळी हाच विषय बोलत होतो की
<laughs> म्हणून हसली ते. <laughs>
मला ऐकायचंय उत्तर.
ऐतिहासिक सिनेमा बनवताना तुम्ही जर सगळे ऐतिहासिक सिनेमा बघितलेत, फर्जंद पासून आतापर्यंतचे ऐतिहासिकच आहेत, संतांचे असले तरी तो आध्यात्मिक इतिहास म्हणतो आपण, ते ह्याच्यात मी सगळं एक्झिक्यूट करून झालंय.
हं. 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 हं.
याच्यामध्ये अत्यंत तरल भावना व्यक्त करून झालेल्या आहेत.
हं.
म्हणजे सोयराबाईंचा आणि महाराजांचा सीन आपण पाहिला फत्ते शिकस्तामध्ये.
हो.
सईबाई अत्यंत अत्यवस्थ अवस्थेत असताना एका पतीची होणारी घालमेल या स्वरूपाचा सीन आपण सईबाईंचा आणि महाराजांचा शेर शिवराजमध्ये पाहिला.
हो. हं.
त्याच्यानंतर जिजाऊ आणि जिजाऊ आऊसाहेब आणि छत्रपती यांचं जे एक विलक्षणच नातं होतं की आई मुलगा, गुरु शिष्य अशा अनेक पदर असलेलं ते नातं होतं.
हं. हं. हं.
ते नातं आपण अनेक ठिकाणी उलगडले. म्हणजे भावनिक भाग आपण खूप दाखवलाय. तानाजीराव मालुसरे आणि शिवाजी महाराजांची मैत्री आपण पाहिली, तानाजीराव मालुसरे आणि येसाजी मालुसरे येसाजी कंक यांची मैत्री आपण पाहिली, तानाजीराव मालुसरे सूर्याजीराव मालुसरे यांचं भाऊ भावाचं प्रेम आपण पाहिलं.
हं. हं.
असे नात्यांचे भावबंध झालेत. सर्व प्रकारचे ऍक्शन सिक्वेन्सेस मी करून झालेत की जे म्हणजे गोळ्या मारल्या नव्हत्या त्याही मारल्या <laughs> ऐतिहासिक सिनेमामध्ये, कारण सापडले रेफरन्सेस पावनखिंडमध्ये त्याचे.
<chuckles> हं.
तर ते मोठे भले मोठे ऍक्शन सिक्वेन्सेस, म्हणजे आगीतली ऍक्शन असेल, ब्लास्ट असतील, आर्टिफिशियल रेन वापरून झाला, त्याच्यानंतर व्ही एफ एक्सचा तगडं वापरतोच आपण.
हं. हं.
आता या सिनेमात तर खूप कमाल बघायला मिळणार आहे व्ही एफ एक्सची. त्याच्यानंतर मोठमोठे डान्स सिक्वेन्सेस, रणी फडकती सारखं फत्ते शिकस्त मधलं गाणं आहे, एक हजार डान्सर्स, ते एवढं सगळं करून झालंय.
हं. हं. ओह!
आता मी वेगळं इमेज ब्रेक म्हणून वेगळं करायला काय जाऊ, सगळं तर केलंय.
हं. <chuckles>
इमेज ब्रेक म्हणजे वाईट काहीतरी करणं असं नसावं असं मला वाटतं.
नाही, नाही, मी चांगल्या अर्थीच चांगल्या अर्थीच म्हणत होते की
म्हणजे मी <laughs> नाही, वाईट म्हणजे कसं, मी नाही क्रिमिनल स्टोरी करणार, मी कुठली तरी टॉक्सिक love story नाही दाखवायला जाणार लोकांना, मी प्रेम उदात्त आहे हेच दाखवायला जाणार.
हं. हं. हं.
मग ते दिसलं पाहिजे की माझा पती हा युद्धावर जाणार आहे आणि तो कदाचित वीरगतीला प्राप्त होऊ शकतो, म्हणून रडणारी सावित्री दाखवायला मला आवडेल, कारण त्याची गरज असते समाजाला.
हं. हं. हं.
माझ्याच पत्नीला मारझोड करून मग मी मिरवणारा कबीर सिंग kabir singh दाखवायला मला नाही आवडणार कधी.
वाह!
आणि हे मी थेट बोलतोय, मी काय त्या मेकर समोरही बोलीन, मला कुठे त्यांच्याकडे जाऊन काम करायचं तेव्हा.
हं. <chuckles>
तर, तर हे मी का करतोय, कारण मला कुठेतरी जर मला देवाने दिलंय ना काहीतरी एक्स्ट्रा ज्याचा मी समाजासाठी वापर करू शकतो, तर तसं मी करायचा प्रयत्न केला आहे ऐतिहासिक सिनेमांमध्ये.
हं. हं.
आणि कलाकार म्हणून मला त्याच्यात किक मिळते.
हं.
एक किक हा शब्द मी चांगल्या अर्थाने वापरतो, मला कुठलं व्यसन नाहीये कारण. त्यामुळे हेच आहे की त्याच्यामध्ये मला या क्रांतिकारकांकडे बघितल्यावर, वीरांकडे बघितल्यावर, त्यांनी ज्या काही गोष्टी केल्या, सोपं आहे का हो की हिरोजी फर्जंदांनी शिवाजी महाराजांच्या जागी झोपणं, म्हणजे नुसतं पांघरून घेऊन झोपायचं नाही ना, पकडले गेले तर तुकडे होणार आहेत त्या माणसाचे.
हं. हं. हो.
सोपं नाहीये ते. ते म्हणतात राजांना की इथं राहू वाहू दे माझं रक्त, इथे जर चुकून माकून माझं रक्त वाहिलं तर आपल्या महाराष्ट्रापासून इतक्या लांब इतिहास लिहिला जाईल माझ्या रक्ताने. असं म्हणणारे वीर जे आहेत ते वीर अं, सांगणं मला जास्त गरजेचं वाटतं, त्याची गरज आहे. तर आपले तरुण उभे राहतील डिप्रेशन मधनं, नाही तर मग मोबाईल डिस्चार्ज झाला म्हणून डिप्रेस होणारी पिढी तयार करू आपण.
खरंय. हो.
मला वाटतं की त्याच्यामुळे शिवराज अष्टक केल्यानंतर मी काय करणार आहे हा मला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे मी ह्यांना कधी कधी गमतीत म्हणतो पण की तुम्ही डिरेक्शन वगैरे बघून घ्या आजूबाजूला बसून माझ्या, कारण पुढे काय कथा वगैरे सांगायची असेल तुम्ही सांगा, मी सपोर्ट करेन, मला माहित नाही.
तर तुम्हाला तोपर्यंत अजून काहीतरी छान तितकंच कमाल काहीतरी सुचेल.
<laughs> त्यामुळे शिवराज अष्टक पूर्ण होणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, कारण आता ते काय आमचं नाही राहिलं, तुमचं काय रसिकांचं काय, सगळ्यांचंच आहे शिवराज अष्टक.
हं. खरंय.
त्यामुळे ते करायचा प्रयत्न आपण करतो.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.